D S L आरला सुद्धा लाज वाटेल अशी कॅमेरा क्लॅरिटी असणारा मोबाईल विवोमध्ये येतो. एकदम जबरदस्त camera features, battery, camera clarity, design एकदम सगळं खतरनाक. iphone seventeen pro मॅक्सला सुद्धा तो कॅमेऱ्यामध्ये बीट करून गेलाय. ह्या गोष्टीवरून तुम्हाला अंदाज आला असेल की तो मॉडेल कोणता आहे. तर तो मॉडेल येतो विवोचा X three hundred pro. X series मधला सध्याचा सगळ्यात खतरनाक चाललेला मॉडेल विवोचा X three hundred pro. X three hundred pro असा सध्या मार्केटमधला मोबाईल आहे की तो कॅमेरा क्लॅरिटी, जो प्रोफेशनल फोटोग्राफर आहे तो जर मोबाईल घ्यायचा विचार करत असेल तर तो पहिल्यांदा विवोचा एक्स थ्री हंड्रेड प्रोबद्दल विचार करतो, कारण त्याची कॅमेरासाठी क्रेजच असे, कॅमेरा क्लॅरिटीसाठी एकदम टॉपला आहे सध्या मार्केटमध्ये. तर आपल्याकडे सध्या विवोचा एक्स थ्री हंड्रेड प्रो आहे आणि ह्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहे. याची डिझाईन सर्वप्रथम तुम्ही बघून घ्या. अशी रो राऊंड सर्कलमध्ये याची डिझाईन येते, जे की कॅमेरासारखी दिसते, एकदम प्रोफेशनल रीच येतो की खरंच बाबा काहीतरी महागडी वस्तू हातामध्ये आहे आणि जबरदस्त कॅमेऱ्याचा असणारच आहे. ह्या डिझाईनवरून लक्षात येतं की कॅमेऱ्याचा जबरदस्त असणार आहे. जाडी तुम्ही बघू शकता एवढी येते, सहा हजार पाचशे एम एचची बॅटरी असून सुद्धा कंपनीने एवढी जाडी बनवलेली आहे. ठराविक लोकांना हे जी गोल शेप आहे तो आवडत नाही, कंपनी पण त्याला काही करू शकत नाही, कारण हे जे डिझाईन जी आहे हे कॅमेरा क्लॅरिटी ह्या डिझाईनमुळे चांगली येते. हे जे सजेशन आहे ते झायसचं आहे. झायसची लेन्स जे आहे तो टेलिफोटो सेन्सर जो आहे तो असा आडवा येतो, त्याला फिट नाही करता येत, त्यासाठी हे सर्कल असणं गरजेचं आहे, एवढी जाडी असणे गरजेचे आहे, त्यामुळेच या फोनला एवढी क्लॅरिटी आहे. तर सुरुवात करू आपण कॅमेऱ्यापासून. कॅमेऱ्यामध्ये मेन कॅमेरा जो आहे तो येतो दोनशे मेगापिक्सलचा टेलिफोटो सेन्सर, सेकंडरी कॅमेरा येतो पन्नास मेगापिक्सलचा वाईड अँगल प्लस ते थर्ड कॅमेरा येतो पन्नास मेगापिक्सलचा मेन कॅमेरा. तीन कॅमेरे येतात आणि फ्रंटचा कॅमेरा येतो पन्नास मेगापिक्सलचा. सगळे कॅमेरे झायस कंपनीचे येतात. झायस एक जर्मन कंपनी आहे जी कॅमेरा आणि लेन्सेस बनवण्यासाठी जगामध्ये प्रसिद्ध आहे. कंपनीचे दुर्बीन्स आहेत, टेलिफोटो सेन्सर आहेत, मायक्रोस्कोप आहेत. वेगवेगळ्या कंपनीमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही कंपनी अग्रेसिव्ह आहे, जग अग्रेसर आहे, जगामध्ये प्रसिद्ध आहे. तर त्या कंपनीसोबत विवोचा टायअप आहे आणि ह्या फोनमध्ये त्या कंपनीचे कॅमेरे वापरले आहेत. कॅमेरा क्लॅरिटी एकदम जबरदस्त येते, नक्की तुम्ही एकदा बघायला पाहिजे. स्टोअरला या आणि तुम्हाला ह्याची कॅमेरा क्लॅरिटी एकदा अनुभव घ्या कसा वाटतो. प्रोसेसरमध्ये मीडियाटेक डायमेन्सिटी नऊ हजार पाचशेचा प्रोसेसर येतो. हा मोबाईल क्षेत्रातला सगळ्यात जास्त ताकदवान असणारा प्रोसेसर आहे. प्लस तसेच या फोनमध्ये अजून दोन प्रोसेसर दिलेले आहेत, तीन प्रोसेसर ह्या मोबाईलमध्ये येतात. कोण देतं तीन प्रोसेसर? पण विवोमध्ये तीन प्रोसेसर दिलेले आहेत. फोटो काढण्या अगोदर प्रोसेस करण्यासाठी व्ही एस वन हा एक प्रोसेसर दिलेला आहे. फोटो काढल्यानंतर फोटोची क्वालिटी इन्हान्स करण्यासाठी, क्वालिटी वाढवण्यासाठी व्ही थ्री प्लस हा दुसरा प्रोसेसर दिलेला आहे. फोटोसाठीच दोन प्रोसेसर होतात आणि मोबाईलच्या प्रोसेसिंगसाठी मीडियाटेक डायमेन्सिटी नऊ हजार पाचशेचा हा प्रोसेसर दिलेला आहे. त्यानंतर डिस्प्ले, डिस्प्लेमध्ये झायस मास्टर कलरचा डॉल्बी व्हिजन असणारा डिस्प्ले याच्यामध्ये दिलेला आहे. चार हजार पाचशे ब्राईटनेस निट्स त्याच्यामध्ये दिले आहेत. उन्हामध्ये वगैरे असं करून बघायची गरज नाही पडणार. डिस्प्ले अतिशय ब्राईट दिसतो.
सुपर ॲमोलेडची स्क्रीन आहे, वन ट्वेंटी हर्ट्झचा रिफ्रेश रेट येतो. ह्या फोनमध्ये प्रोसेसर, कॅमेरासोबतच बॅटरी सुद्धा एकदम जबरदस्त दिलेली आहे. सहा हजार पाचशे दहा एम एचची बॅटरी येते. ह्या बॅटरीला चार्जिंग करण्यासाठी नव्वद वॅटचा चार्जर येतो. प्लस या फोनला वायरलेस चार्जिंग सुद्धा सपोर्ट आहे. चाळीस वॅटचा वायरलेस चार्जर या फोनला सपोर्ट करणार आहे. ब्ल्यू वोल्ट कंपनीची बॅटरी येते. बॅटरीला पाच वर्षाची बॅटरी हेल्थ असणार आहे. तर या फोनमध्ये दोन जबरदस्त कलर येतात, एक गोल्ड येतो आणि दुसरा आहे तो ब्लॅक येतो. ह्या दोन कलर सोबतच अजून एक ह्याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट आहे, जे की सगळ्यात महत्त्वाचे आहे. फोटोग्राफर, फोटोग्राफी क्षेत्रातले जे काही प्रोफेशनल फोटोग्राफर आहेत त्यांच्यासाठी हे टेलेफोटो एक्सटेंडर सुद्धा या मोबाईलला तुम्ही अटॅच करू शकता. पाच हजार एक्सपेक्षा जास्त याच्यामध्ये तुम्ही झूम करू शकता. ही फो ही lens X three hundred आणि X three hundred pro दोन्ही मोबाईलला सपोर्ट होती. ह्याच्यातून तुम्ही अतिशय क्वालिटी फोटोग्राफी करू शकता. ह्याच्यामध्ये मिराटॉर मोड म्हणून येतो एक्स थ्री हंड्रेड प्रोसाठी. त्याच्यामध्ये तुम्ही प्राणी, पक्षी, फुलं यांची फोटो अतिशय उत्तम क्वालिटीमध्ये काढू शकता. त्यासाठी हा लेन्स पण चांगला काम करतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथंपर्यंत बघितला असेल तर खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.